श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत पंढरपूर येथील सुप्रसिद्ध असे आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. suvarnaprashan या पद्धतीबद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधतो आहोत. सौरभजी, सुवर्णप्राशनाविषयी आपण बरीच चर्चा केली, परंतु त्याचे मुलांच्या वाढीमध्ये, मुलांच्या सर्वंकष वाढीमध्ये, त्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये किंवा इतर असे एकूणच सगळे फायदे काय होतात, तर त्या फायद्याविषयी थोडक्यात आम्हाला सांगा, म्हणजे जेणेकरून पालकांच्या मनामध्ये जी शंका आहे, जो जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं उत्तर या आपल्या उत्तरातून मिळून जाईल.
निश्चितच. बघा, सुवर्णप्राशनचे फायदे तर खूप आहेत बरं का. suvarnaprashan अ, चे फायदे असंख्य आहेत, पण महत्त्वाचे फायदे जर सांगायचं झालं तर अ, मुलांची बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती वाढते. म्हणजे काय की जी मुलं अभ्यासात मागे आहेत किंवा अ, त्यांचे अ, शालेय अ, कुठेतरी याच्यात मागे पडत आहेत, तर त्यांच्यामध्ये खूप चांगला फायदा दिसून येतो. म्हणजे बऱ्याच पालकांची तक्रार असते की मुलांना अ, वाचलेलं लक्षातच राहत नाही किंवा तो अ, अभ्यास करतो पण परीक्षेवेळी त्याला लिहिता येत नाही. तर अ, अशा मुलांमध्ये अ, सुवर्णप्राशनचा खूप चांगला फायदा होतो. आणि अ, त्याचबरोबर अभ्यासात मन स्थिर होतं. म्हणजे मुलं बऱ्याचदा पालकांची तक्रार असते की चंचल आहेत मुलं, अ, एका जागी नीट बसतच नाहीत, अभ्यासाला दोन मिनटं बसतो आणि परत लगेच उठतो अभ्यासावरून.
चंचल असतात, चंचल मुलं असतात,
तर अशा मुलांमध्ये पण अ, अभ्यासात मन स्थिर होण्याच्या दृष्टीने सुवर्णप्राशनचा खूप चांगला फायदा होतो. त्याचबरोबर सुवर्णप्राशनचा महत्त्वाचा फायदा म्हटलं तर रोगप्रतिकारशक्ती वाढते. आता माझ्याकडे येणाऱ्या असंख्य पालक स्वतःहून अ, मुलांमध्ये येणारे बदल सांगतात की suvarnaprashan चालू करण्याआधी मुलगा किंवा मुलगी प्रत्येक महिन्याला आजारी असायचे किंवा त्यांना अमुक अमुक अ, अ, दवाखान्यात अ, प्रत्येक महिन्याला सलाईन अ, ला, ला, म्हणजे सलाईन लावावीच लागत होती किंवा सलाईनसाठी घेऊन जावंच लागत होतं किंवा थोडे बहुत अ, ऋतू बदल झाले, सीझन चेंज झाले की मुलं आजारी पडत होती. तर अशा मुलांमध्ये अ, रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळे अ, सुवर्णप्राशनचा खूप चांगला फायदा दिसून येतो. आणि पालक हे स्वतःहून भरभरून सांगतात की सर, आमच्या मुलामध्ये अशा पद्धतीने फायदा झाला की suvarnaprashan चालू केल्यापासून मुलगा आजारी पडला नाही किंवा पडला तरी किरकोळ लगेच एखाद दिवसात कव्हर होतो, त्याला कुठेही ॲडमिट करायची किंवा सलाईन लावण्याची गरज पडत नाही. तर हा एक रोगप्रतिकारशक्ती वाढते, हा एक खूप मोठा फायदा होतो. त्याचबरोबर बऱ्याच पालकांची ही तक्रार असते की मुलं जेवणच करत नाहीत किंवा काही खातच नाहीत, तर अशा मुलांमध्ये पचनशक्ती वाढण्याच्या दृष्टीने आणि भूक वाढण्याच्या दृष्टीने पण सुवर्णप्राशनचा खूप चांगला फायदा होतो. पचनशक्ती व्यवस्थित झाल्याने किंवा मुलं जेवायला लागल्यामुळे साहजिकच वजन त्यांचं वाढायला लागतं. बऱ्याच पालकांचा मेन कन्सर्न तोच असतो की मुलांचं वजन वाढत नाही किंवा शारीरिक वाढ होत नाही व्यवस्थित, उंची वाढत नाही.
वजन वाढत नाही आहे,
तर अशा पण मुलांमध्ये सुवर्णप्राशनचा खूप चांगला फायदा होतो. म्हणजे उंची किंवा वजन वाढण्याच्या दृष्टीने पण सुवर्णप्राशनचा खूप चांगला फायदा दिसून होतो. त्याचबरोबर मुलं चपळ होतात. म्हणजे बऱ्याच पालकांची तक्रार असते की मुलं आजकाल बघतो आपण की मोबाईलमुळे किंवा टी व्हीमुळे, इंटरनेटमुळे मैदानी खेळच कमी झालेले आहेत मुलांचे.
स्थूल असतात, सु सुस्त असतात. हं, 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 हं.
त्यामुळे मुलं एकतर घराबाहेर जाण्याचं प्रमाणच कमी झालेलं आहे आणि घरात असताना पण मुलं बऱ्याचदा आपण बघतो आपल्याशी बोलत नाहीत. थोडा वेळ रिकामा बसला भेटला की मुलं मोबाईल घेऊन बसतात, मोबाईलमध्येच सतत राहतात मुलं.
मोबाईल खेळतात.
तर अशी पालकांची तक्रार असते की मुलं खूप डल आहेत, बोलतच नाहीत, काय ॲक्टिव्हच वाटत नाही. तर अशा मुलांमध्ये पण ॲक्टिव्हनेस वाढण्याच्या दृष्टीने किंवा चपळता वाढण्याच्या दृष्टीने सुवर्णप्राशनचा खूप चांगला फायदा होतो. त्याचबरोबर मुलांच्या त्वचेची कांती सुधारण्याच्या दृष्टीने, त्वचेचा वर्ण सुधारण्यासाठी, रंग सुधारण्याच्या दृष्टीने पण सुवर्णप्राशनचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा दिसून येतो. याचबरोबर मुलांची डोळ्याची म्हणजे नेत्र नेत्राची शक्ती वाढण्याच्या दृष्टीने किंवा कानाची श्रवण क्षमता वाढण्याच्या दृष्टीने सुद्धा suvarnaprashan खूप चांगलं आणि उपयोगी ठरतं. त्याचबरोबर जी मा मागील भागात आपण चर्चा पण केली याच्याविषयी की जे मुलं गतिमंद आहेत, म्हणजे ज्यांचा शारीरिक विकास योग्य प्रमाणात होत नाही, त्यांच्यामध्ये पण खूप चांगला उपयोग होतो.
हं, हं.
आता बऱ्याच केसेसमध्ये मला असं दिसून येतं की जे मुलं थोडी डिलेड माइलस्टोन होते ज्यांच्यामध्ये, की जे इतर मुलांच्या तुलनेत, त्याच वयोगटाच्या इतर मुलांच्या तुलनेत रांगत नव्हती किंवा धरून उभारत नव्हती, चालत नव्हती, तर suvarnaprashan चालू केल्यानंतर मुलांमध्ये ह्या ॲक्टिव्हिटीज लवकर व्हायला लागतात. म्हणजे मुलं रांगणं असेल किंवा धरून उभं राहणं असेल किंवा चालणं असेल, ह्या त्यांचे जे माइलस्टोन्स असतात ते अगदी व्यवस्थित त्या त्या टप्प्यानुसार होतात. त्याचबरोबर जी मुलं मतिमंद आहेत किंवा बौद्धिकदृष्ट्या थोडी कमी आहेत, अशा मुलांमध्ये पण आजपर्यंत सुवर्णप्राशनचा खूप चांगला फायदा दिसून आलेला आहे. जे मुलं आधी म्हणजे ओळखू शकत नव्हते पालकांना पण आपल्या, किंवा हाक मारली तरी कुठेतरी त्यांची शून्यात नजर असायची, तर अशा मुलांना पण suvarnaprashan चालू केल्यानंतर आज ते चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्ड करतात पालकांना. आणि जे योग्य पद्धतीने चालू शकत नव्हते, उभारू शकत नव्हते, ते अगदी चालत चालत येऊन आपल्याला शेकहँड पण करताना बघून खूप म्हणजे मनस्वी आनंद होतो.
हं, हं.
इतक्या चांगल्या पद्धतीने सुवर्णप्राशनचा फायदा या गतिमंद किंवा मतिमंद मुलांमध्ये पण होतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ओव्हरऑल मुलांच्या पूर्ण डेव्हलपमेंटसाठी suvarnaprashan हे खूप चांगलं आणि उपयोगी असं आयुर्वेदिक रसायन औषधी आहे, आयुर्वेदिक टॉनिक आहे. त्यामुळे प्रत्येक पालकांनी त्याचा अनुभव घ्यावा आणि आपल्या मुलांमधला फरक बघावा.
म्हणजे नवजात बालकापासून सोळा वर्षाच्या युवक युवतीपर्यंत suvarnaprashan दिल्यानं काय फायदा होतो हे आत्ता आपल्याला डॉक्टर साहेबांनी सांगितलं. मला वाटतं जे दर्शक पाहतात, जे पालक पाहतात ते याविषयी नक्कीच सकारात्मक विचार करतील. डॉक्टर साहेब, खूप खूप धन्यवाद.